प्रसिद्धी मिळवण्याची चटक आणि तीही आता सोपी झाली आहे. हातात स्मार्टफोन आणि त्यात समावलेले सोशल मीडियाचे जग हे खूपच सुंदर आणि रमणीय वाटू लागते. सध्या सोशल मीडियावर viral होण्याच्या नादात तरुण वेगवेगळे स्टंट करून व्हिडिओ बनवताना दिसत आहेत. अकोल्यातही याचा अपवाद नाही. अशाच टवाळखोर रील्सबाजांवर आता अकोला पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे.
माहौल बनता नहीं है, बनाना पड़ता है और बदमाशी के लिए सम्मान कमाना नहीं, सामान फंसाना पड़ता है। दिमाग में आया क्या?
डांबराच्या डब्याला लाजवेल असे तोंड असलेले भाई बापाच्या जीवावर मस्ती करून अकोल्यातील जनतेला त्रस्त करतच आहेत आणि त्यांच्या रील्स पाहून बाकीच्या टवाळक्यांना देखील याचा नाद चढत आहे. अशा रील्समुळे अनेकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. कधी कारमध्ये तर कधी बाईकवर असे रील्स तयार केले जातात. या रील्सबाजांवर कारवाई करण्यासाठी अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नुकतीच कारवाई केली आहे आणि 6 जणांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी तरुणांना अशा प्रकारच्या गुन्हेगारी कृत्याचे समर्थन करणारे रील्स व्हिडिओ बनवून प्रसिद्धीसाठी सोशल मीडियावर प्रसारित करू नये असे आवाहन केले आहे. अशा रील्समुळे तरुणांचे उज्ज्वल भविष्य धोक्यात येऊ शकते. पोलिसांनी अशा रील्स व्हिडिओ दिसून आल्यास त्यांच्या आहारी जाऊन गुन्हेगारी कृतीचे समर्थन करू नये असेही आवाहन केले आहे. घरात नाही दाणा आणि मला बाजीराव म्हणा अशी गत असणाऱ्या या छपरी टवाळखोरांना आता अकोला पोलीस बाजीरावाचा प्रसाद देणार असल्याचे माहिती पडताच अनेक रील्सबाजांनी आपले इंस्टाग्राम अकाउंट बंद केले आहे, तर काही रील्सबाजांनी माफीही मागितली आहे. अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या टोळक्यावर कारवाई करून 6 जणांना अटक केली आहे. या टोळक्याने बनवलेले व्हिडिओ सोशल मीडियावरून हटवण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी तरुणांना अशा प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यांचे समर्थन करणारे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर प्रसारित न करण्याचे आवाहन केले आहे. अशा व्हिडिओमुळे तरुणांचे उज्ज्वल भविष्य धोक्यात येऊ शकते असे देखील त्यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून सांगितले आहे. सोशल मीडियावर viral होण्याच्या नादात तरुणांनी चुकीचे कृत्य करणे योग्य नाही. अशा कृत्यांमुळे समाजात चुकीचे संदेश पसरतात आणि तरुणांचे भविष्य धोक्यात येऊ शकते. पोलिसांनी या टवाळखोरांवर कारवाई करून योग्य ते संदेश दिले आहे. तरुणांनी यातून धडा घेऊन जबाबदारीने वागणे गरजेचे आहे.